भिवंडी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा गोरसई व सावंदे या ठिकाणी निर्माण फाउंडेशनच्या वतीने शैक्षणिक उपक्रम म्हणून शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. विद्यमान अध्यक्ष निलेश गुरुनाथ गुरव, सचिव मंदार जयंता लेले, खजिनदार प्रशांत रामचंद्र डोंगरे यांच्या माध्यमातून या निर्माण फाउंडेशनच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी निर्माण फाउंडेशनचे आभार मानले आहेत. विशेष म्हणजे निर्माण फाउंडेशनने शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत आपल्या निर्माण फाउंडेशनची सुरुवात केली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी यापूर्वी देखील शैक्षणिक साहित्याचा वाटप सोहळा आयोजित केला होता. तेथे देखील अनेक विद्यार्थ्यांना निर्माण फाउंडेशनच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले होते. यावेळेस देखील तालुक्यातील गोरसई व सावंदे या ठिकाणी शेकडो विद्यार्थ्यांना निर्माण फाउंडेशनच्या वतीने शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी निमंत्रक जितेंद्र राठोड सर, मुख्याध्यापक, अध्यक्ष श्रीराम केने, उपाध्यक्ष प्रमोद केने, सदस्य किरण केने यांच्या माध्यमातून हा संपूर्ण कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. शैक्षणिक साहित्य मिळाल्याने शालेय विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झाला. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांनी सर्व विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
महाराष्ट्रामध्ये अनेक सामाजिक संघटना आहेत त्या ज्या काम करतात, त्यामध्ये निर्माण फाउंडेशनने सुद्धा शैक्षणिक, आरोग्य, पर्यावरण, क्रीडा क्षेत्रामध्ये काम करण्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा कुठं गरीब गरजू लोकांना जर काही मदतीची हात गरज लागेल, आम्ही नक्कीच निर्माण फाउंडेशनच्या वतीने आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही मेडिकल कॅम्प, फ्री चेकअप असे अनेक उपक्रम राबवणार आहेत. नक्कीच या फाउंडेशनचे जे मेंबर आहेत ते खरोखर खूप चांगले काम करतात आणि टीम वर्क शिवाय कुठली गोष्ट सक्सेस होत नाही. याचं एक उत्तम उदाहरण आहे की जी माझी टीम वर्क आहे, जे आमचे मेंबर्स आहेत हे खरोखर एकजुटीने काम करतात आणि त्यांच्यामुळे हे असे कार्यक्रम करणं सोपं होतं. मी नक्कीच त्यांचेही मनापासून या ठिकाणी धन्यवाद. निर्माण फाउंडेशनची स्थापना आताच एक महिन्यापूर्वी झालेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर अनेक सामाजिक संस्था आहेत त्या ज्या कार्य करतात, त्यामध्येच निर्माण फाउंडेशनने सुद्धा शैक्षणिक क्षेत्र असेल, आरोग्य असेल, पर्यावरण असेल किंवा क्रीडा क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये काम करण्याचा निर्धार, जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि पहिलाच कार्यक्रम हा शैक्षणिक कार्यक्रम आमच्या गावामध्ये जिल्हा परिषद केंद्रशाळा कवाड येथे झाला आणि मला वाटतं जवळजवळ त्या केंद्रामध्ये आम्ही पाचशे स्कूल बॅग आणि शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. आणि दुसराच कार्यक्रम आज गोरसे सावंदे या शाळेमध्ये घेतलेला आहे. खरं तर निर्माण फाउंडेशन हा आमचे जे सहकारी आहेत, आम्ही एक दिवशी असंच बसलो होतो. आमचे संस्थापक मंदारजी लेले, केदारजी लेले असतील, प्रशांत डोंगरे असतील, आमची जी टीम आहे, आम्ही सर्व बसले असताना आमची अशी चर्चा झाली. मंदारजींनी आम्हाला सांगितलं की आपण तू राजकारण करतो, राजकारण करतो, आपण ज्या समा समाजामध्ये राहतो त्या समाजासाठी काहीतरी आपलं देणं लागतं. आणि या उक्तीप्रमाणे की आपण काहीतरी केलं पाहिजे राजकारणाच्या पलीकडे. आज आम्ही हे कार्य करतो, याच्यामध्ये राजकारण झिरो टक्के आहे आणि समाजकारण शंभर टक्के आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही आहे. आज आम्हाला लोकांना मदत करायची आहे म्हणून आम्ही या निर्माण फाउंडेशनची स्थापना केलेली आहे. आज आमच्या बॅनरवर स्लोगन आहे, सेवेची संस्कृती, आरोग्याचे बळ आणि शिक्षणाचा प्रकाश. शिक्षणाचा प्रकाश हा पहिलाच कार्यक्रम शिक्षणावर जोर जोर देऊन आम्ही घेतलेला आहे. आणि आज बघितलं तर विद्यार्थी म्हणजे आपल्या या देशाचे भविष्य आहे आणि त्यांच्या पाठीशी उभे राहून चांगलं कार्य करण्याची आम्हाला संधी मिळाली आहे. खरं तर या शाळेमध्ये अगोदरचे पण अध्यक्ष असतील, कल्पेश केने असतील, ज्ञानेश्वर म्हात्रे असतील, जे कोणी असतील त्यांनी सुद्धा चांगली कामं केली असतीलच. पण आता जे नवनिर्वाचित अध्यक्ष श्रीराम केने त्यांच्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या टाळ्या वाजवा. ज्या वेळेपासून त्यांनी अध्यक्षपद स्वीकारलंय, मला दहा कॉल केले असतील का आपल्या शाळेकरता काहीतरी करायचं आहे, त्यामध्ये किरण केले असतील, तर त्यांना वाटतं की आपल्या शाळेसाठी काहीतरी करावा. ते चांगल्या अध्यक्षाची टीम ही निवड केलेली आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये ते नक्कीच आपल्या शाळेसाठी चांगलं कार्य करतील. आज आपण बघता, माझी सर्वांना विनंती आहे, कुठेही जर कोणाला कुठल्याही प्रकारची गरज असली तर नक्कीच निर्माण फाउंडेशनला हाक मारा. आम्ही नक्कीच तुमच्या पाठीशी सदैव उभे राहू.
संस्थेविषयी बोलायचं झालं तर निलेश दादांचं राजकीय व सामाजिक क्षेत्रात अनेक वर्षापासून काम सुरू आहे, परंतु याला कुठेतरी एका संस्थेचं जोड देणं गरजेचं होतं. त्यामुळे त्यांनी संकल्पना आमच्याजवळ मांडली की आपण एक शैक्षणिक व सामाजिक तसेच आरोग्य क्षेत्रात काम करणारी संस्था स्थापन करूया, जेणेकरून समाजातील प्रत्येक घटकासाठी आपल्याला काम करता येईल. त्याच्या अनुषंगाने ही संस्था आपण स्थापन केलेली आहे. त्याचे संस्थापक अध्यक्ष निलेश गुरव साहेब आहेत, त्यांचे आपले सचिव असते मंदारजी लेले आहेत जे आर्किटेक्ट आहेत, खजिनदार मी आहे व इतर सदस्य.
अशी जवळपास आठ मेंबर मिळून आपण संस्था स्थापन केलेली आहे. संस्थेचं उद्दिष्ट असे आहे की गरीबातल्या गरीब मुलांपर्यंत आपण शैक्षणिक साहित्य असेल, त्यांना इतर कुठली मदत हवी असेल, तसेच आरोग्य क्षेत्रामध्ये काम करण्याचा आमचा मानस आहे. म्हणजे आपण बघत असतो, आप आपण अतिशय ठाणे जिल्ह्यात दुर्गम भागात जी काही गावं असतील तिथे आरोग्याची समस्या आहे, तिथे आपण पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. सामाजिक जे काही कामं असतील त्याच्यामध्ये आमची संस्था जेवढं शक्य असेल तेवढं काम करणार आहे. त्याच्यामुळे एक नवीन सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे सर्व आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ही संस्था नक्कीच पुढे जाईल. आम्हाला लाभलेलं नेतृत्व निलेश गुरव साहेब यांच्या माध्यमातून ही संस्था अतिशय चांगलं काम करेल व येत्या वर्षात गरिबातल्या गरीब घटकापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण बघत असता की आता सध्या शिक्षणाकडे किंवा जिल्हा परिषद शाळांकडे सध्या दुर्लक्ष होत आहे. ही निकड हेरून आम्ही शैक्षणिक क्षेत्रात काम करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये आता तुम्ही बघत असाल की कवाडगावामध्ये आम्ही जिल्हा परिषद शाळाची जी उभारणी केली, त्यामुळे निलेश गुरव साहेब व आमची ग्रामपंचायत असेल, आमची सर्व टीम असेल, सर्वांनी मिळून अतिशय चांगली इमारत स्थापन केलेली आहे व चांगला दर्जा देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. शिक्षणाचा दर्जा आपण बघत असाल सध्या जिल्हा परिषद शाळांमध्ये खालावलेला आहे. याला जबाबदार आपण सर्वजणच आहोत, कारण की बऱ्याच वर्षापासून आपण बघतो की आपलं जिल्हा परिषद शाळांकडे दुर्लक्ष होत आहे. त्याच्यामुळे निलेश साहेबांच्या नेतृत्वाने आम्ही एक नवीन पण बांधलेला आहे की आपण जिल्हा परिषद शाळा ही चांगल्या दर्जाची बनवू व भविष्यात जे काही आता पालक इंग्रजी माध्यमांकडे वळत आहेत ते जिल्हा परिषद शाळेकडे पुन्हा कसे आकर्षित होतील व गरिबातील गरीब मुलांना बाहेर कुठे लांब न जाता आपल्या गावातच चांगलं शिक्षण मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
निर्वाचित अध्यक्ष आहेत व्यवस्थापन समितीचे, यांच्या माध्यमातून जे पहिले आपल्याला निर्माण फाउंडेशनशी आपण जे कनेक्टेड झालो हे आपल्याला काहीतरी शिकण्यासारखे नवीन आलं आहे. याच्या आधी व्यवस्थापन समिती होत गेली, कार्य करत राहिले. त्याच्यानंतर झाली मागच्या वर्षी कल्पेशजी होते, ते पण कार्य करत राहिले. यावेळेस आपल्या शाळेसाठी काहीतरी नवीन निर्माण फाउंड फाउंडेशन जोडलेलं आहे, तर ते आपल्यासाठी काहीतरी नवीन शिकण्यासारखं आहे. त्याच्यामध्ये अध्यक्ष असलेले आपले निलेश गुरव साहेब, त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांचा एकदा मनमोकळा स्वभाव आहे. ते राजनीती तर आहेतच, पण त्यांचा कठोर स्वभाव आणि मनमोकळा देखील स्वभाव आहे. ते बोलताना प्रत्येकाची स्वाभिमानाने स्पष्टपणे आणि क्लिअर बोलतात, जे आहे ते रोखठोक बोलतात, जे आहे ते त्यांचा मला अभिमान आहे त्यांचा. ना त्यांना मी आधीपासून मानतो की त्यांचा कार्यक्रम जे जेव्हा जेव्हा कार्यक्रम होतात त्यावेळी मी त्यांना सांगतो की मी फक्त तुमचे स्टेटस ठेवतो, बाकी मी कधी कोणाचे स्टेटस ठेवत नाही. कारण त्यांची राजनीतिक स्वभाव जे आहे, पण त्याच्या मनात त्यांचे कपट नाही की यांचा माही काय वाईट केलं किंवा यांचा काय चांगला केला, असा काय नाही. जे आहे ते त्यांचे आहे ते आहे, ते क्लिअर कट ते सांगून देतात. बाकी निर्माण फाउंडेशनला मी मनापासून आमच्या शाळेचे व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्रीराम केने, उपाध्यक्ष प्रमोद केने, तसेच आमची शिक्षक शिक्षक मुख्याध्यापक रा जितेंद्र राठोड सर, सर्व शिक्षिका व आमची कमिटी यांच्याकडून त्यांच्या मनापासून आभार. आता त्यांच्याशी कनेक्ट झाल्यानंतर जसं मला वाटतं की शाळेला मुख्याध्यापकची जशी गरज असते तशी आपले जिल्हा परिषद शाळेसाठी पुढे निलेश गुरुजी आपल्याला दररोज लागणार आहे. हे माझे शब्द तुम्ही लक्षात ठेवा आणि ते शब्दापलीकडे आपला काळजी ठेवतील हे मला आश्वासन आहे. त्यांचं कार्य मी बघत आलो आहे. जेव्हा त्यांच्यावर ते कार्यक्रम करतात, कार्यक्रम पूर्ण करतात तर पब्लिकला खुश ठेवतात, म्हणजे पब्लिकला बोलण्याचे शब्द देत नाही का यांनी असं केलं तसं केले, पब्लिक स्वतः त्यांचे नाव काढतात की काय कार्यक्रम केला. असे निलेश गुरु हे आहेत. निलेश गुरु हे सध्या तरी माझ्या मते अध्यक्ष भाजपा भिवंडी उत्तर मंडल आहेत. माजी युवा मोर्चा अध्यक्ष होते, ग्रामपंचायत सरपंच, माजी सरपंच देखील होते आणि आता ही निर्माण फाउंडेशनची निर्मिती मला वाटतं तेच अध्यक्ष आहेत. या फाउंडेशनतर्फे आपल्या जिल्हा परिषद शाळेसाठी जे कार्य कार्य करतील ते चांगलेच राहतील हे माझे त्यांच्याशी आश्वासन आहे. आणि एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्माण फाउंडेशन जे कार्य चालू केलेलं आहे ते कार्य असं आपण म्हणतो, इवले लावले इवलेसे रूप त्याचा वेलू गेला गगनावरी, तसाच तुमच्याही निर्माण फाउंडेशनचा वेलू गगनावरी जाऊ अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. असेच कार्य तुम्ही पुढे करत राहो. आज ही जी इवली लहान जी मुलं आहेत ही जिल्हा परिषद शाळेची तील विद्यार्थी आहेत, ही सध्या सगळे गरीब घराण्याचे विद्यार्थी आहे. आपण लक्ष द्या तर आता माझे मित्र प्रशांत डोंगरे यांनी सांगितलं की सगळीकडे जिल्हा परिषद शाळेमध्ये दुर्लक्ष करून लोक इंग्रजी माध्यमाकडे वळली जातात, परंतु आम्ही शाळेमध्ये जवळजवळ चार पाच वर्षापासून प्रशांत डोंगरे यांची प्रेरणा घेऊन कार्य सुरू केला, तेव्हापासून आमच्या शाळेचाही पट फार कमी झाला होता. परंतु आमचे याच्या अगोदरचे जे अध्यक्ष होते ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी थोडं पुढे नेण्याचं, शाळेला पुढे नेण्याचं काम केला. त्यानंतर आम्ही आलो, आम्ही पुढे नेण्याचं काम केला. आताच नवनिर्वाचित अध्यक्ष श्रीराम केने आमच्यापेक्षाही जास्त काम करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आम्ही जे करत आलो त्याचं त्याच्या शाळेसाठी त्यांनी त्याच्या आमच्यापेक्षा जास्त जोमाने त्यांनी सुरुवात ही खूप सुंदर आणि जोमाने केलेली आहे. त्याबद्दल श्रीराम केने यांचे मी आभार व्यक्त व्यक्त करतो. कारण का जेव्हा निवडीचा दिवस होता तेव्हा मी सरांना एक विनंती केली की श्रीराम केने यांची पूर्ण तालुक्यामध्ये फार ओळख आहे, त्या ओळखीचा फायदा आपल्या शाळेला नक्कीच झाला पाहिजे असं मी श्रीराम केने यांना सांगितलं होतं आणि त्यांनी त्याचा प्रत्यय पहिल्या दहा दिवसामध्ये आणून दिलेला आहे. त्यामध्ये मुलांना दरवर्षी आम्ही कुठून ना कुठून तरी मुलांना काहीतरी शैक्षणिक साहित्य मिळेल याच्याकडे नक्की प्रयत्न करतो. याच्या दोन वर्षा अगोदर आपल्याला कुठली संस्था होती? ॲमेझॉन ना, ॲमेझॉन यांनी सुद्धा आम्हाला बॅग दिल्या होत्या. गेल्या वर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त हनुमान पाटील साहेब यांनाही मी विनंती केली होती, त्यांनी आम्हाला जवळजवळ अडीचशे बॅग दिल्या होत्या. त्याचा तीच चालरीती पुढं चालू ठेवा. श्रीराम केणी आपल्या फाउंडेशन माध्यमातून शाळेला विद्यार्थ्यांना बॅग आणि साहित्य दिलं, खूप चांगली गोष्ट आहे. अजून याच्या पुढेही चांगलं शाळेसाठी कार्य करत राहू. अजून आमचा मानस आहे निर्माण फाउंडेशनला अशी विनंती आहे आमच्या करून का आम्ही शाळेला डिजिटल शाळा बनवण्याचा आमची मानस घेतलेला आहे. आम्ही जवळजवळ प्रत्येक शाळे वर्गामध्ये ग्रीन ब्लॅक ग्रीन बोर्ड सांगितलं, ग्रीन बोर्ड आणि कम्प्युटर लॅब, जवळजवळ पंधरा कम्प्युटरची अशी लॅब बनवण्याचा आमचा मानस आहे. आम्ही शासन स्तरावर, जिल्हा परिषद स्तरावर आणि आमदारांच्याकडे पाठपुरावा आमचा चालूच आहे, परंतु यश थोडंसं कमी येत आहे. तरी तुमची मदत लागेल तेव्हा आम्हाला तुम्ही मदत करा. आणि जिल्हा परिषदकडून आम्ही मागच्या दोन वर्षामध्ये हॉल आणि शाळेला रंगरंगोटी, शाळेच्या लाद्या काही ना काही कामं करत असतो. यापुढे आमचा मानस एकच आहे का या शाळेमध्ये डिजिटल शाळा कशी होतील आणि गावातील जे लोक इंग्लिश मिडियमला जातात ती आपल्या शाळेकडे कशी वर्ग होतील, ते कसे आपल्या आपल्या शाळेचा पट कसे वाढेल, याच्याकडे आम्ही सर्व सावंदे आणि गोरसईचे सर्व तरुण लक्ष देऊ.
आज बॅग्स, पॅड आणि इतर साहित्य त्यांना उपलब्ध करून देण्याचं काम श्रीराम केणे यांनी केलेलं आहे. मी इथे एवढंच म्हणेन की जन्मता जाई अज्ञान, संस्कार ज्ञान उच्यते. संस्कार जरी ज्ञाना संस्कारामुळे जरी ज्ञानामध्ये भर पडत असेल तरी शालेय शिक्षण घेत असताना आपल्याला साहित्याची गरज पडते आणि ती साहित्य उपलब्ध करून आपल्याला करून दिलेलं आहे निर्माण फाउंडेशन यांनी. त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. आणि शेवटी एवढंच म्हणेन की निलेश गुरवसाठी म्हणेन की अखंड राहील शिरावर आपल्या उपकारांचा भार, शब्दातून व्यक्त करतो तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.